मित्रांनो, आता मी प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहे की माझा ANIL THATTE GAGANBHEDI हा जो फेसबुक अकाउंट आहे त्याला तुम्ही फॉलो करा. अक्षरशः अलिबाबाची गुहा उघडल्यासारखं तुम्हाला वाटेल, कारण मला दिवसभरामध्ये हजारो मेसेज येतात. आमच्या टीमवाले त्याच्यातले सिलेक्टेड जे तुम्हाला आवडतील आणि तुम्ही म्हणाल अरे काय वेगळी माहिती आहे किंवा काय ज्ञान आणि मनोरंजनाचा खजिना आहे, तर त्याच्याकरता तुम्ही फेसबुक माझं ANIL THATTE GAGANBHEDI follow करा. दुसरं, आमची जी एजन्सी पुढे आमचं हे सगळं फॉरवर्ड करतात त्यांनी असं मला वॉर्निंग दिली आहे की कुठलाही व्हिडिओ तुमचा दहा मिनिटाच्या वर होता कामा नये. दहा मिनिटाच्या पुढे गेला की निम्मे लोक तो अर्ध्यावर सोडतात, मग तुम्हाला ते त्याचं किती व्ह्यूज आहेत ते कमी येतात. तर त्यामुळे आता कुठलाही व्हिडिओ दहा मिनिटाच्या पुढे मी करणार नाही. एक दोन तीन दिवस हे परत परत सांगणार, पण फेसबुकचं मी तुम्हाला सांगतो की लगेच करा ANIL THATTE GAGANBHEDI. मित्रांनो, आज एक वेगळाच विषय वेगळ्या पद्धतीने मला घ्यायचा आहे. असं बोलायचं असतं का नाही, असं बोललेलं चालतं का नाही मला माहिती नाही, पण मी माझ्या मनात आलेलं तुमच्याशी शेअर करतो. तुम्ही माझे मित्र आहात या नात्याने. मला असं वाटतं की महायुतीची पुण्याई कमी पडते. निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीची पुण्याई कमी पडते. आत्ता जे रिपोर्ट्स येत आहेत त्याच्यामध्ये महाआघाडी थोडी का होईना, पाच दहा आमदारांनी का होईना पुढे आहे. आता समाधानाकरता आपण म्हणायचं की ते दोघं बरोबर इथे काटेकी टक्कर आहे वगैरे वगैरे, पण या क्षणाला जी वस्तुस्थिती आहे ते मान्य करायचं, ते निदान दहा आमदारांनी आत्ता महाआघाडी पुढे आहे. ओके, म्हणजे दोघंही जवळजवळ एकशे पस्तीसच्या आसपास आहे आणि दहा मतं यांना जास्त आले तर एकशे पंचेचाळीस यांचे होतात. इतर याच्याबद्दल बोलूया नको आपण. तर मला काय वाटतं माहिती आहे की आत्ता पुण्याई पडत असेल जर कमी तर कमाई वापरावी लागते. एक महत्त्वाचं, मी राजकारणामध्ये पंचावन्न वर्ष आहे हो, त्यातली तीस वर्ष जवळजवळ बड्या नेत्यांचा मी सल्लागार राहिलेलो आहे आणि त्यांचे आर्थिक व्यवहार निवडणुकीपुरते मी पाहिलेले आहेत. म्हणजे मतदारांना पैसे वाटण्यापासून तर ते मीडियाला पैसे वाटण्यापासून या सगळ्या प्रोसेसमध्ये मी होतो. त्यामुळे मी जेव्हा बोलतो ना तेव्हा मी माफीचा साक्षीदार या भूमिकेत जातो कधी कधी की हो हे मी केलेलं आहे सगळं, आणि त्या अनुभवाच्या आधारे मी तुम्हाला बोलतो. मला असं वाटतं की महायुतीला जी पुण्याई कमी पडते ती कमाईतून टाकण्याची ही वेळ आहे. शेवटी ज्या वेळेला आमदार फुटतात, पदाधिकारी फुटतात, मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते फुटतात, त्यावेळेला त्याच्यामागे एक रहस्य त्यांचा स्वार्थ आणि सत्तेच्या अनुषंगाने आपली चार कामं होतील, त्याच्यातून दहा पैसे मिळतील, चार कामं होतील दहा पैसे मिळतील, हा असतोच. पण त्याबरोबर अनेक जण घेतात, हे खरं आहे, पेट्या घेतात, खोके घेतात, अगदीच त्या आरोपात तथ्य नसतं असं नाही. मीडियावाले पण घेतात, म्हणजे असं काही नाही की हेच घेतात, मीडियावाले किती घेतात त्याचे पण आकडे आपल्याकडे असतात. तर मला असं वाटतं की यावेळेला मतं महायुतीला विकत घ्यावी लागतील. अशी घेतात का? घेतात ना, सगळेच घेतात. शिवसेनावाले घेतात, काँग्रेसवाले घेतात, राष्ट्रवादीवाले घेतात, काही प्रमाणामध्ये जिथे सशक्त उमेदवार असतील तिथे छोटे पक्ष देखील घेतात. वंचितवाले आणि बहुजन समाज पार्टी आणि यांचं थोडंसं उलट आहे की ते घेतात, त्यानिमित्ताने लोकांकडून निधी गोळा करतात, तो सगळा वापरतात असं नाही, हे खरं आहे. पण अनेक उमेदवार असं करतात, विशेषतः अपक्ष, की ते पैसे गोळा करतात आणि ते स्वतःच्या घरी घेऊन जातात, ते लोकांना वाटत नाही. पण हे वाटतात, वाटतात की नाही तर वाटतात, वाटतात, वाटतात. तर मला काय वाटतं माहिती आहे की गेले काही दिवस सातत्याने आपण ऐकतो आहोत की महायुती सरकारने, मी महाराष्ट्रापुरतं बोलतोय, मी मोदी हा फॅक्टर आता घेत नाही आणि तुम्ही पण घेऊ नका मनामध्ये, महाराष्ट्रामध्ये अंबानी आणि अदानी, अंबानी आणि अदानी यांचं एवढं अब्जावधी रुपयांचं भलं महायुती सरकारने केलेलं आहे. अब्जावधी रुपये, म्हणजे त्याला काही लिमिटच नाही. कशाला मी अब्ज म्हणतो, खरव म्हणायला पाहिजे, त्याच्या पुढला आकडा जो असतो तो. असं केलेलं आहे, काय दिलं नाही त्यांना, असं भरभरून, म्हणजे काय कुबेराने हे करावं तशा पद्धतीने त्यांच्यावर वर्षाव केलेला आहे. धन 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 की हो वर्षा अपार, कुबेर करेगा बेडा पार, असं आमची एक आमच्या कुबेराच्या मंदिराची टॅगलाईन आहे. तर तसं केलेलं आहे. मला असं वाटतं की ते कायम त्यांनी घेना बँका करायची, यांनी द्यायचं आणि त्यांनी घ्यायचं, असं कशा करता? तुम्हाला सांगू, आत्ता ॲक्च्युली महायुतीचं सरकार जर गेलं आणि महाआघाडीचं सरकार आलं तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आणि जो लोकही बोलतायत, आणि संजय तर उघडपणे धमकीच देतो की आम्ही फडणवीस, शिंदे, अजितदादा, त्यानंतर आशिष शेलार इकडले, गिरीश महाजन इकडले पण काही लोक यांना जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणार म्हणजे टाकणार. आणि शरद पवारचं आता नवीनच पिल्लू सोडतायत की अनिल देशमुखांनाच मी गृहमंत्री नाही, गृहमंत्री तर करणारच मी माझं सरकार आलं तर, पण कदाचित मुख्यमंत्री पदासाठी स्टेक लावीन मी आणि उद्धवजींना सांगेन की एक वर्षभर याला होऊ द्या सगळ्यांचा काटा काढण्यासाठी, what ever it is. पण हे जेलमध्ये जातील हा यांना धोका आहे, आहे, आहे मित्रांनो, आहे. ॲक्च्युली असं आहे की महायुतीने <clears throat> थोडंसं भित्रेपणा केला, त्यांची हिंमत झाली नाही उद्धवला आत टाकायची, त्यांच्याकडे होती कारणं, नाहीतरी कुठे खटले खरे असतात, कुठे खटले असतात. ज्यावेळेला न्यायालय सोडतं त्यावेळेला तर म्हणतं याच्यात काही दम नाही तुमच्या, हे तुम्ही फॅब्रिकेट केलेले खटले आहेत. मग ते करतात तर तुम्ही दिल्लीत करतात ना, ईडीवाले फॅब्रिकेट करतात, आदल्या दिवशी धमकी देतात, दाराशी गाड्या उभ्या करतात, आपण पाहिलेत ना. आणि अजितदादांना तरी इकडे आणलं ते कसं आणलं, या तो पैसे नाही तो धमक्या. त्यांनाही असंच केलं, त्यांच्यावर धाडी टाक टाक टाकल्या, पंच्याहत्तर हजार करोडचा आरोप मोदींनी केला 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 आणि चार दिवसामध्ये त्यांना उपमुख्यमंत्री केलं, ते इकडे आले आले ना. आणि आताही धमकी दिलीच ना त्यांना <clears throat> की खबरदार जर तुम्ही शरद पवारांशी परत लांगुल चालन कराल, तिकडे जाल आधी किंवा नंतर, तर तुमच्या सगळ्या फायली आम्ही बाहेर काढू. म्हणून अजितदादा थांबले. याचा अर्थ एक असाही होतो, हे मला कबूल आहे, की भारतीय जनता पक्षाला सुद्धा अजितदादांची गरज वाटते.
त्यातला बऱ्याच मी याच्या आधी कुठेतरी हिंदीमध्ये बोललो, मला वाटतं आमच्या मुद्दा भारत का तो पण कधी तुम्हाला जमलं तर बघत जा. त्याच्यामध्ये मी असं बोललो होतो की अजितदादांची गरज वाटते म्हणून त्यांना ब्लॅकमेल करून हाग्या दम भरला अमित शहानी की जाल तर खबरदार, आधी जाल मागून झाला, आम्ही तुमची पुरती वाट लावू, सगळ्या फायली परत काढू आणि तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे काय आहे आणि आम्ही तरी तुम्हाला क्लीन चिट दिले प्रत्येक प्रकरणात, ती क्लीन चिट डर्टी चिट करायला आम्हाला वेळ लागणार नाही, म्हणून अजितदादा घाबरलेत. आणि याचा अर्थ भाजपाला पण त्यांची गरज आहे असा होतो नाही का की त्यांना जाऊ देत नाहीत का? नाही तर ज्या प्रकारे भाजपवाले आणि संघवाले बोलतात त्याप्रमाणे अजितदादा ही त्यांच्यासाठी एक ॲलर्जिक गोष्ट आहे, ॲलर्जी आहे त्यांना, पण तरी त्यांची श्रेष्ठी त्यांना जवळ ठेवतात. याच्यामध्ये अजितदादांचं कुठेतरी महत्त्व अधोरेखित होतं असं देखील मला वाटतं. आता मी बोलतोय तो विषय असा की अदानी आणि अंबानी जर एवढा पैसा देणारे प्रोजेक्ट त्यांना दिले, तर परवा विजेचा दिला, त्याच्या आधी धारावीचा दिला, त्याची पोट सगळी ते वाढवण बंदर म्हणजे कोणाचं आहे हो? परवा मोदींनी उद्घाटन केलं, त्याचं पायाभरणी केली काहीतरी, तो मोदी अदानींचा आहे. कोकणामध्ये किती प्रकल्प अदानींचे येत आहेत सगळीकडे, ते एवढे पैसे खर्च करतायत. उद्या मी तुम्हाला सांगतो की जर उद्धवचं किंवा अनिल देशमुखांचं मुख्यमंत्रीपदी आरूढ झाले ते आणि सरकार आलं तर शरद पवार, उद्धव ठाकरे हे अदानी आणि अंबानी यांचे सगळे प्रोजेक्ट्स बंद पाडतात की नाही बघा. म्हणजे स्टेकला फडणवीसांसाठी जेल आहे, एकनाथ शिंदे आणि अजितदादा, आशिष शेलार, गिरीश महाजन वगैरे या सगळ्यांसाठी जेलचा धोका आहे, जो कदाचित जसं यांनी उद्धवना पकडणं शक्य असून आदित्यला पकडणं शक्य असून नाही केलं आणि यांनी केलं तर अंबानी आणि अदानींचं तर स्टेक मोठा आहे यांच्यापेक्षा. तर माझं म्हणणं असं आहे की अदानी आणि अंबानी यांनी यावेळेला जी पुण्याई कमी पडते तेवढी भरपाई कमाईतून केली पाहिजे. त्यांनी अब्जावधी रुपये महाराष्ट्रातल्या महायुतीला दिले पाहिजेत, देणं त्यांचं कर्तव्य आहे आणि यांनी निसंकोचपणे घेतले पाहिजेत. घेत नाहीत का? घेतात, पण असे चिल्लर पिल्लर नका घेऊ, उंदराचा गुळखोबराचा नैवेद्य घेऊ नका. गणपती बना, एकवीस मोदक घ्या, सगळे पैसे टाका. शेवटी मतदार जे आहेत, तुम्ही किती मतदान आणि मग त्यांचा कॉन्शियस आणि मग सत्सद विवेक बुद्धी वगैरे जरी म्हणत असतात ना, तरी देखील ही गोष्ट सत्य आहे की पैशाने मतं विकत घेता येतात आणि ती कशी घेतली जातात याचा सर्वात मोठा माफीचा साक्षीदार मी आहे. माझं तर म्हणणं आहे फिफ्टी पर्सेंट मतं जवळजवळ विकत घेतलेली असतात, नाहीतर हे मतदान तुमचं दहा टक्क्यावर येईल राव. तर अदानी आणि अंबानी यावेळेला मदत करतील अशी अपेक्षा आहे, आशा आहे, इच्छा आहे. आणि मी तर आता मला वाटतं या दोन चार दिवसामध्ये काही मोठ्या नेत्यांना भेटणार आहे, शीर्षस्थ अशा, तर त्यांना मी सांगणार आहे की संकोच करू नका, यावेळेला तुम्हाला तुमची पुण्याई नाही आहे, कमाईच उपयोगी पडणार आहे, घाला. उमेदवारांना पण घालायला सांगा, सगळे घरी ढोंगराखाली लपून ठेवलेत ना, बाहेर काढा म्हणून. आणि जेवढे खासदार पडले ना त्यांना सगळ्यांना विधानसभेला उमेदवारी द्यावी अशी सूचना. पण तो वेगळा विषय. अदानी अंबानींचे पैसे निघतील अशी मला अपेक्षा आहे.
करायला हवं त्यांनी. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला नंबर देत असतो आम्ही, त्याच्यावर तुमचे प्रतिक्रिया पाठवा. आम्ही कॉमेंट देत नाही पण नंबर देतो, तो नंबर आहे त्याच्यावर खाली येतोय, त्याच्यावर पाठवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.